नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकारनं बी हेवी मॉलिसिसपासून इथेनॉल निर्मितीला लगाम घातलेला होता, पण आता मात्र साखर कारखान्यांना दिलासा देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. बी हेवी मॉलिसिसपासून इथेनॉल निर्मितीला परवानगी द्यावी अशी मागणी केंद्र सरकारकडे सातत्यानं करण्यात येत होती. त्यासाठी साखर उद्योग आग्रही होता. अखेर केंद्र सरकारनं सहा पूर्णांक सात lakh ton B heavy molasses ethanol निर्मितीसाठी परवानगी दिली आहे. पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल का, साखर उद्योगाला दिलासा मिळेल का, हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. पण त्यासोबतच अमित शहांना शेतकरी प्रश्नांवरून शरद पवारांनी काय टोला लगावला, दूध अनुदानाची माहिती भरण्यासाठी किती दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे, यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, राज्य सरकारनं दुधावर पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याला मुदतवाढही दिली होती, पण अटी शर्तींचा खोडा घातल्यानं दूध उत्पादक शेतकरी दूध अनुदानापासून वंचित राहिले. अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना दुभत्या गाईच्या इयर टॅगिंगची माहिती भरण्याचं काम दूध संघांनी सुरू केलं असलं तरी मुदतीत माहिती भरणं कठीण होतं. त्यामुळं राज्य सरकारनं माहिती भरण्यासाठी तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलाय. राज्यात दूध दर घसरल्यानं राज्य सरकारनं प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. अकरा जानेवारी ते दहा मार्च या दरम्यान अनुदान योजना राज्यात राबवली गेली, पण अजूनही बहुतांश शेतकरी दूध अनुदानापासून वंचित आहेत. दुसरी बातमी, दोन हजार चौदा पासून अमित शहा यांच्या पक्षाकडे सत्ता आहे. केवळ माझ्यावर टीका करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी आणि त्यांच्या हितासाठी काय केलं ते अमित शहांनी सांगावं. परंतु अमित शहा यांचं शेती संबंधीचं ज्ञान मर्यादित आहे, त्यावर जास्त काय बोलायचं, अशी टीका शरद पवारांनी माध्यमांशी बोलताना केली. पवार पुढे म्हणाले, मी कृषी मंत्री असताना मनमोहन सिंग अमरावतीत आले होते. त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न आणि अडचणी त्यांनी समजून घेतल्या होत्या. त्यानंतर कर्जमाफीचा निर्णय घेतला. मागच्या दहा वर्षात अमरावती, यवतमाळमध्ये आणि इतर भागात शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण वाढलंय. काँग्रेसच्या काळाच्या दीडपट अधिक शेतकरी आत्महत्या आत्ता करतायत, असा आरोपही पवारांनी केला. शरद पवार कृषीमंत्री असताना विदर्भातील शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाची पवारांनी माफी मागावी असं म्हणत अमित शहा यांनी अमरावतीच्या प्रचारसभेत पवारांवर जोरदार टीका केली होती. त्यावर पवारांनी शहा यांना टोला लगावत प्रत्युत्तर दिलं. तिसरी बातमी, अहमदनगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाचा तडाखा सुरूच आहे. अवकाळी पावसापेक्षा वादळ अधिक असल्यानं आंबा, चिंचासह फळपिकं आणि भाजीपाला पिकांना मोठा फटका बसतोय. दोन दिवसापूर्वी वादळात घरावरची पत्र उडाल्यानं शेवगाव तालुक्यात एक महिला जखमी झाली आहे. शेवगाव, कर्जत आणि पाथर्डी तालुक्यात विजा पडून तीन जनावरं सुद्धा मृत्युमुखी पडलेत. अनेक ठिकाणी झाडं पडून महावितरणचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. उन्हाळी पिकं, भाजीपाल्यालाही मोठा फटका बसतोय. पारनेर नगर, कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव या तालुक्यांना फटका बसलाय. दोन दिवसापूर्वी श्रीगोंद्यातील देवदैठाण तसंच शेवगाव पाथर्डी तालुक्यातील अनेक भागात नुकसान झालंय.
वीज कोसळून शेवगाव तालुक्यातील एक म्हैस, कर्जत आणि पाथर्डी तालुक्यातील एक गाय अशी तीन जनावरं मृत्युमुखी पडली आहेत. चौथी बातमी, पंढरपूर आषाढी वारी पालखी सोहळा जूनमध्ये होणार आहे. जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांच्या तीनशे एकोणचाळीसव्या आषाढी वारी पालखी सोहळ्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानुसार ज्येष्ठ कृष्ण सप्तमी म्हणजेच शुक्रवार अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांचा तीनशे एकोणचाळीसावा पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज श्री क्षेत्र देहू संस्थानाच्या वतीनं वारीबाबत कार्यक्रम जाहीर केला आहे. त्याबाबत बैठक गुरुवारी झाली. त्यात जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचा तीनशे एकोणचाळीसवा आषाढी वारी पालखी सोहळा येत्या अठ्ठावीस जूनला दुपारी दोन वाजता प्रस्थान ठेवणार आहे. या आषाढी पायी वारीसाठी संस्थानाचे अध्यक्ष हबप पुरुषोत्तम मोरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आता आजची सर्वात मोठी बातमी, केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीसाठी सहा पूर्णांक सात लाख टन बी हेवी मॉलेसिसला परवानगी दिली आहे. त्यामुळे साखर उद्योगाला दिलासा मिळाल्याचं बोललं जात आहे. केंद्र सरकारनं सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साखर आणि सिरपपासून इथेनॉल निर्मितीला लगाम घातला होता. दुष्काळामुळे साखर उत्पादन घटीचे अंदाज आणि लोकसभा निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीला लगाम घातलेला, पण त्यावरून साखर उद्योगाकडून नाराजी व्यक्त केली जात होती. राजकीय वर्तुळात सुद्धा त्याची प्रतिक्रिया उमटलेली होती. त्यामुळं पंधरा डिसेंबर रोजी सुधारित आदेशानुसार सतरा लाख टन साखर इथेनॉल निर्मितीकडे वळवण्याची परवानगी देण्यात आली होती आणि याच दरम्यान झालेल्या पावसामुळे साखर उत्पादनात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाऊ लागली. त्यामुळे इथेनॉल निर्मितीवरील निर्बंध कमी करावेत या मागणीनं जोर धरला. साखरेची उपलब्धता ही वीस ते पंचवीस लाख टनांनी वाढली होती, पण सरकारनं मागणीला प्रतिसाद काही दिला नाही. दरम्यान कारखान्यांमध्ये तयार असलेलं इथेनॉल, इथेनॉलसाठी लागणारं बी हेवी मॉलेसिसचे साठे आणि तेल कंपन्यांशी केलेले करार या सगळ्यांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. त्यासोबतच इथेनॉल निर्मितीच्या राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत केंद्र शासनाकडून मिळालेलं प्रोत्साहन आणि दिलेल्या आश्वासनाच्या विश्वासार्हतेवर देखील शंका घेतली जाऊ लागली होती. दरम्यान सहा पूर्णांक सात लाख टन बी हेवी मॉलेसिसचा वापर इथेनॉल निर्मितीसाठी करण्याबाबत विनंतीपत्र राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांना चोवीस फेब्रुवारी रोजी दिलं होतं. यावर संबंधित मंत्रालयीन विभागांमध्ये हालचाली सुरू करून काल गुरुवारी केंद्र सरकारनं सुमारे सहा पूर्णांक सात लाख टन शिल्लक असलेलं बी हेवी मॉलेसिसचा वापर इथेनॉलकडे करण्यासाठी परवानगी दिली आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेरच्या बी हेवी मॉलिसिसच्या मात्रेतून तयार होणाऱ्या इथेनॉलची खरेदी करण्याचे आदेश केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयानं दिलेत. आता याचा शेतकऱ्यांना नेमका फायदा कसा होईल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर सांगतो.
तर सध्या देशात गाळप हंगाम संपत आलेला आहे. कारखाने बंद झालेत, पण कारखान्यांकडे बी हेवी मॉलेसिस शिल्लक आहे. या निर्णयामुळे मात्र आता कारखान्यांना इथेनॉल निर्मितीसाठी मॉलेसिस वापरता येणार आहे आणि त्यातून चांगली रक्कम कारखान्यांना मिळेल आणि त्यामुळं शेतकऱ्यांना बिलं देता येतील. एकतर केंद्र सरकारनं आधीच साखर निर्यातीवर निर्बंध घातलेली आहेत, तुम्हाला ते माहितीच आहे. त्याचाही फटका शेतकऱ्यांना बसतोय. वेळेवरती एफ आर पी मिळत नाही, पण या निर्णयामुळे काहीसा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल असं जाणकार सांगतायत. या प्रक्रियेमध्ये सुमारे तीन पूर्णांक पंचवीस लाख टन अतिरिक्त साखर इथेनॉल निर्मितीकडे वळवली जाईल असं मत राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केलंय. या निर्णयामुळे साखर उद्योगाला दिलासा मिळाला आहे. कारखान्यांना बी हेवी मॉलिसिसच्या शिल्लक साठ्यात अडकलेली रक्कम मिळू शकेल. आसवनी प्रकल्प असणाऱ्या कारखान्यांना याचा फायदा होईल. शेतकऱ्यांना ऊसाची रक्कम वेळेत आणि पूर्णपणे मिळण्यास मदत होईल. या प्रक्रियेमधून सुमारे तीन पूर्णांक पंचवीस लाख टन अतिरिक्त साखर इथेनॉल निर्मितीकडे वळवली जाईल असं मत पाटील यांनी व्यक्त केलंय. आधीच साखरेच्या किमतीत अपेक्षित वाढ न झाल्यानं साखर कारखान्यांची गोची झालेली आहे, म्हणजे आर्थिक कोंडी झालेली आहे. त्याची झळ शेतकऱ्यांना सोसावी लागते. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या माहितीनुसार या परवानगीनं बी हेवी मॉलिसिसची शिल्लक साठ्यांमध्ये अडकलेल्या सातशे कोटी रुपयांची रक्कम वापरता येणार आहे. त्यातून अडतीस कोटी लिटर इथेनॉल विक्रीतून दोन हजार तीनशे कोटी रुपये रक्कम देशभरातील कारखान्यांना उपलब्ध होईल. त्यामुळे साखरेचे साठे कमी होतील आणि त्यातून स्थानिक साखरेचे विक्री दर सुधारतील असा दावा महासंघानं केला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे कारखानदारांची चिंता मिटेल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं साखर उद्योगातील जाणकार या सगळ्या पार्श्वभूमीवर सांगतायत. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.